Sanej Ayurvedic food supplement and medicine. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी आज न्यायालयात हजर करण्यात आले. आरोपीला उल्हासनगरमधून कडेकोट बंदोबस्तात पोलीस ताफ्यात न्यायालयात आणण्यात आले. मागच्या वेळी आरोपीला पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, जी आज संपत आहे. कोर्टाने आरोपी अक्षय शिंदे याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापिका, सेक्रेटरींना आरोपी बनवण्यात आलंय.
किया है कोर्ट ने और कोर्ट ने एमसीआर किया है एक्यूज को. मैं ओरिजिनल कंप्लेंट से इंटरवेयर एप्लीकेशन फाइल किया था और तीन एक्यूज उनको चाहिए, स्कूल के टीचर म्हणजे मीन्स प्रिंसिपल, सेक्रेटरी और प्रेसिडेंट, उनके जो स्कूल के अध्यक्ष है.
कुछ कलम बढ़ाए गए इसमें
सेक्शन सिक्स बढ़ा है पोक्सो एक्ट अनुसार, सेक्शन सिक्स और टेन और इक्कीस, ये सेक्शन बढ़ा है.
क्या महत्व है इन जो सेक्शन?
इसमें पनिशमेंट है. हम लोग की भी यही मांग थी कि सेक्शन सिक्स लगाओ और ये पुलिस ने किया है, सेक्शन सिक्स बढ़ाया है.
लोगों की गिरफ्तारी की मांग की है आपने जो?
यस, पुलिस के स्कूल के लोगों की गिरफ्तारी की मांग की है.
कौन कौन से आरोपी है सर?
आरोपी का नाम मैं डिस्क्लोज नहीं कर सकता, रिमांड रिपोर्ट में है.
मराठी मराठी आरोपीला हजर केलं होतं, काय युक्तिवाद झाला आणि काय
अं, कोर्टामध्ये एमसीआर झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी त्यांना पाहिजेत, अं, मुख्याध्यापिका, अ- संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ऍड केलेले आहे, कलम सहा आणि एकवीस नुसार. कलम सहा मागच्या एफ मध्ये लावला नव्हता, तो ऍड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन सिक्स हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ऍक्ट नुसार ते सेक्शन सिक्स लावलेलं आहे.
पोलीस कोठडी पोलीस कोठडीची मागणी मागणी केली होती.
पोलीस कस्टडी आम्ही मागणी मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी एमसीआर आणलेला त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना, वीस वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट.
सर, सेक्शन सिक्स का महत्व काय है?
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.